कर्जबाजारी व नापिकीला कंटाळून पासष्ट वर्षीय शेतकऱ्याची विष प्राशन करून आत्महत्या. शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी कुप्रसिद्ध असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये दर तीन ते चार दिवसाच्या अंतराने एक शेतकरी आपली जीवनयात्रा संपवत आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाभयंकर पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर आर्थिक मोडकळीस आला. शासनामार्फत आर्थिक मदतीसाठी होत असलेला उशीर आणि स्थानिक पातळीवरील नुकसानीच्या निरीक्षणासाठी नेमण्यात आलेले सुस्त अधिकारी या कारणामुळे तसेच सततची नापिकी व वाढत चाललेल्या कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांमार्फत आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल मोठ्या प्रमाणावर उचलले जात आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक तसेच खासदार संजय देशमुख यांना या विषयाकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. एका पाठोपाठ एक सुरू असलेल्या आत्महत्या सत्रामध्ये आणखी एक भर पडत सततची नापिकी व कर्जबाजारीपणाला कंटाळून पासष्ट वर्षीय शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. सविस्तर बातमी अशी की सुधाकर नगर, पेढी, तालुका महागाव येथील रहिवासी असलेले रामसिंग परशुराम जाधव वय पासष्ट वर्ष यांनी त्यांच्या शेतात दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारच्या सुमारास विष प्राशन केले. त्यानंतर ते सुमारे दोन तासानंतर घरी आले आणि विष प्राशन केल्याची माहिती घरच्यांना सांगितली. रामसिंग यांना विषाच्या प्रभावाने उलटी झाल्यामुळे घरच्यांनी तात्काळ पुसद येथील लाईफलाईन हॉस्पिटल येथे आणले व तेथे उपचार सुरू होता. काल दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अंदाजे आठ वाजताच्या सुमारास रामसिंग यांची प्राणज्योत मावळली. रात्री अंदाजे अकरा ते बारा वाजताच्या सुमारास रामसिंग यांच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. मृतक रामसिंग परशुराम जाधव यांच्याजवळ तीन एकर शेती असून शेतीमध्ये सतत नापिकी होऊ लागली आणि त्याचमुळे रामसिंग यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले असल्याची माहिती घरच्यांमार्फत सांगण्यात आली आहे. घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पी एस I Rajesh Varthe तसेच नायब पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत स्थूल यांनी केला आहे.
माझं नाव अविनाश शिंदळ राठोड, राहणार वानोळा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. मी रामसिंग परशुराम जाधव यांचा लहान जावई. त्यांनी विष प्रशासन करून आत्महत्या केली. सतत नापिकीच्या कारणामुळे तीन वर्षाच्या काही मायक्रो फायनान्स हे कर्जवाले सतवणे, गाडीचे हप्तेवाले सतवणे, रोज रोज घरासमोर येणे, गाडी ओढून घेतो, घराला कुलूप लावतो, आणि हे म्हणजे सगळं काही एक दोन महिन्यापासून एकामागे एक एकामागे एक त्यांच्यावर असं संकटाचा डोंगर कोसळत होता. त्याच्यामुळे त्यांनी विचार करत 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 एक दिवस असा आला की समजा त्यांनी मनात ठा ठाम धरून घेतली की बा आज काहीतरी करावं लागेल, म्हणून त्यांनी घरून काळी या बाजारपेठाला गेले. तिथून चार रॅबिटचे पुड्या, उंदराच्या औषधच्या पुड्या घेऊन आले आणि शेतात विचार करत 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 चार पुड्या श्वासन केले त्यांनी. श्वासन केल्यानंतर घरी गेले. घरी जाऊन बसले. बसल्यानंतर काही तासानंतर घरच्या लोकांना सांगितले की बा मी कर्जबाजारीमुळे थकलो, आपलं शेत पूर्ण कोरडवाहूमध्ये वाहून पाण्यामध्ये वाहून गेलं, यावर्षी आपल्याला कापूस झाला नाही, लोक कर्जवाले सतवायले, बँकवाले सतवायले, मायक्रो फायनान्सवाले सतवायले, या कारणामुळे मी रॅबिटचे चार पुड्या श्वासन केलो. मग ते घरच्या लोकांना कळताना त्यांनी तिथून पुसद इथे हलवले. पुसद इथे हलवल्यानंतर लाईफलाईनमध्ये सात साडेसातच्या दरम्यान ॲडमिट करण्यात आलं संध्याकाळच्या. तरी उपचाराद्वारा दोन दिवस काही रिॲक्शन भेटला नाही. पन्नास साठ हजार पन्नास साठ हजार रुपये त्यांना खर्च आल्यावर सुद्धाही पेशंट वाचू शकला नाही. मग नंतर शेवटी एक तारखेला संध्याकाळी रात्री आठ साडेआठच्या सुमारात त्यांचा प्राण गमावला. मग त्याच्यानंतर त्यांनी समोरच्या पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्याच्यानंतर ते साहेब आले, पी एमसाठी इथं देऊन घेतले आणि आम्हाला रात्री एकच्या दरम्यान इथं ते पुसदच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केले. नंतर आता पी एम चालू आहे. पण शासनाला एकच विनंती आहे की आमचा माणूस या कर्जबाजारीमुळे, या नापिकीमुळे, या प्रायव्हेट फायनान्सामुळे आज आमचा एक कास्तकार गमावला आहे, तरी शासनाकडून त्यांना काहीतरी मदत भेटावी, परिपूर्ण मदत भेटावी अशी विनंती आहे. जय हिंद.